नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील आळंद येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी आसरा माता मंदिर परिसरामध्ये स्वच्छता व महादेव मंदिरामध्ये आरती करण्यात आली. त्यानंतर निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धेमधील विजेत्यांना बक्षीस वितरित करण्यात आलं. यावेळी निबंध स्पर्धेत वैष्णवी गणेश कोलते, शुभांगी राधा किसन साठे, निकिता बाजीराव पारखे, तर वक्तृत्व स्पर्धेमध्ये रोहिणी सोमीनाथ धोडकर, राजश्री धोडकर, समर्थ भागीनाथ तुपे यांनी पारितोषिक पटकवले. या प्रसंगी आमदार अनुराधा चव्हाण, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष पुष्पा काळे, सविताताई फुके, गंगा ताठे, राणी सोनवणे, श्रीमती देवरेताई, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र जयस्वाल, वडोद बाजार मंडळाचे अध्यक्ष गोपाल वाघ, खरेदी विक्री संघाचे संचालक नंदू कोलते, पंढरीनाथ देवरे, रामेश्वर चोपडे, रामेश्वर पवार, सुनील तायडे, कैलास गायके, रवी पवार, शिवाजी कोंडके, प्रदीप कोंडके, सोमीनाथ कोलते, कचरू वाडेकर, नारायण व्यवहारे, कडुबा मस्के, साबेर पठाण, अशोक शिंगारे, पांडुरंग ब्राह्मणे, माधवराव जाधव, प्रकाश पायगव्हाण, खिल्लारे, सचिन तायडे यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला आणि गावकरी उपस्थित होते. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.